नमस्कार मित्रांनो, मी धीरज अंकुशकर तुमचं नवीन एका व्हिडिओमध्ये खूप खूप स्वागत करतो. तर मित्रांनो, केंद्र सरकारच्या माध्यमातून महाराष्ट्र राज्याला एकूण वीस लाख घरकुल जे आहे ते मंजूर करण्यात आलेलं आहे आणि हे जे काही वीस लाख मंजूर आहे घरकुल झालेले, येत्या जे काही शंभर दिवसाच्या कालावधीमध्ये संपूर्ण जे काही प्रक्रिया आहे ते इथे होणार आहे. तर यासाठी जे काही ऑनलाईन फॉर्म आहे ते सुरू झालेले आहे. तर आता तुम्हाला जे आहे ते यासाठी नोंदणी करून या योजनेचा लाभ घ्यायचा आहे. दोन लाख पन्नास हजारापर्यंत यामध्ये जे काही अनुदान आहे तुम्हाला मिळणार आहे या योजनेच्या माध्यमातून. तर यासाठी तुम्हाला जे काही फॉर्म भरण्याच्या अगोदर दोन महत्त्वाचे काम करायचे आहेत, ते म्हणजे तुम्हाला एक म्हणजे जे काही डॉक्युमेंटची लिस्ट आहे, आपण याच्यावरती शॉर्ट व्हिडिओ बनवलेला आहे, तो व्हिडिओ तुम्ही पहा. त्याच्यामध्ये जी काही लिस्ट दाखवण्यात आलेली आहे या योजनेसाठीची, तेवढे संपूर्ण जे काही डॉक्युमेंट आहे ते गोळा करा. हे एक काम झालं. आणि दुसरं म्हणजे तुम्हाला जे काही घरकुल योजनेचा लाभ घेण्यासाठी जे काही उत्पन्नाचा दाखला लागणार आहे, तो उत्पन्नाचा दाखला कशा पद्धतीने काढला जातो याचा सुद्धा आपण चॅनलवरती व्हिडिओ अपलोड केलेला आहे, तो व्हिडिओ सुद्धा तुम्हाला पाहायचा आहे. असे दोन व्हिडिओ तुम्हाला महत्त्वाचे पाहायचे आणि त्यानंतर हा व्हिडिओ पाहायचा आहे. तर आता या व्हिडिओमध्ये आपण ए टू झेड माहिती कशा पद्धतीने रजिस्ट्रेशन केलं जाते याबद्दलची संपूर्ण माहिती जाणून घेणार आहोत. त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. ही माहिती किंवा हा ही मा ही माहिती किंवा हा व्हिडिओ महत्त्वाचा वाटला आपल्या मित्रांना शेअर करा, जे कोणी गरजू असतील, ज्यांना घरकुलची आवश्यकता आहे त्यांच्यापर्यंत ही माहिती जास्तीत जास्त शेअर करा आणि व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, जेणेकरून सर्व गरजू जे काही मित्र असतील त्यांच्यापर्यंत ही माहिती पोहोचवण्यास मदत होईल. तर चला मित्रांनो, व्हिडिओ
तर मित्रांनो, तुम्हाला सर्वप्रथम या वेबसाईटवरती यायचं आहे. वेबसाईटची लिंक डिस्क्रिप्शनमध्ये मिळेल. इथे आल्यानंतर जे
काही योजना आहे त्या संदर्भातली माहिती पाहू शकता. अबाउट अस ज्याला आपण म्हणू शकतो, इंग्लिशमध्ये आहे, याला ट्रान्सलेट करून सुद्धा तुम्ही माहिती वाचू शकता. त्यानंतर दुसरं आहे ते अप्लाय आहे. त्यानंतर भरपूर असे ऑप्शन तुम्ही पाहू शकता. स्टेटसचं सुद्धा ऑप्शन आहे, ट्रॅक स्टेटसचं. त्यानंतर एफ ए क्यूचं ऑप्शन आहे. एफ ए क्यूवरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. तुमच्या मनामध्ये काही प्रश्न असतील, जसं की या ठिकाणी बी एल सी काय आहे, बेनिफिशियल लीड कन्स्ट्रक्शन, त्यानंतर ए एफ असेल किंवा अशा पद्धतीचे काही कॉन्सेप्ट आहेत, ते तुम्हाला माहिती असणं गरजेचं आहे, त्याला तुम्हाला पुढे काम पडणार आहे. आणि इतरही माहिती तुम्ही पाहू शकता याच्यामध्ये एफ ए क्यूच्या माध्यमातून काही प्रश्न दिलेले आहे, यावरती क्लिक करून ॲन्सर तुम्हाला मिळून जाईल. तर आता तुम्ही इथे संपूर्ण माहिती वाचून घेतलेली आहे. Apply for P M A Y U two point zero यावरती जर तुम्ही क्लिक केलं, इथे क्लिक केल्यानंतर काही इन्स्ट्रक्शन आहेत युजरसाठी, तर हे महत्त्वाचे इन्स्ट्रक्शन आहेत, जसं की beneficiary led construction B L C काय आहे, त्यानंतर ए एच पी काय आहे, अशा पद्धतीच्या काही कॉन्सेप्ट आहेत. अफोर्डेबल रेंटल हाऊस, त्यानंतर इंटरेस्ट सबसिडी स्कीम ज्याला आपण आय इथे एस एस म्हणतो, अशा पद्धतीचे काही कॉन्सेप्ट आहेत. तर आता बी एल सी म्हणजे कोणाचं वैयक्तिक जागेवर तुम्हाला बांधकाम करायचं असेल आणि तुमचं उत्पन्न तीन लाख रुपयापर्यंतचं जर असेल, इथे पाहू शकता तुम्ही, इथे सांगितलेलं आहे individual eligible family belonging the E W S category having annual income तीन लाख रुपयापर्यंत ज्यांचं उत्पन्न आहे आणि ज्यांना वैयक्तिक जागेवर या योजनेचा लाभ घ्यायचा आहे, तिथे बांधकाम करायचं आहे, ते जे काही बेनिफिशियरी आहे ते बी एल सी ऑप्शन अंतर्गत फॉर्म भरतील. त्यानंतर अफोर्डेबल हाऊसिंग पार्टनरशिप कोणासाठी आहे, अफोर्डेबल रेंटल हाऊसिंग कोणासाठी आहे आणि इंटरेस्ट सबसिडी स्कीम कोणासाठी आहे, हे संपूर्ण माहिती वाचून घ्यायची आहे. माहिती समजत नसेल तर तुम्ही मला मराठीत ट्रान्सलेट याला करून जे आहे ते घेऊ शकता. तर आता
सर्व माहिती वाचल्यानंतर खाली एक नोट आहे, नोटसुद्धा वाचून घ्यायची आणि त्यानंतर क्लिक क्लिक टू प्रोसीडवरती क्लिक करायचं आहे. प्रोसीड केल्यानंतर इथे काही डॉक्युमेंटची लिस्ट दाखवण्यात आलेली आहे. यामध्ये आधार कार्ड लागणार आहे ॲप्लिकंटचं, त्यानंतर ॲप्लिकंटचे जे काही फॅमिली मेंबरमधील इतर मेंबर आहेत त्यांचेसुद्धा आधार कार्ड लागणार आहे आणि एक ॲक्टिव्ह बँक अकाउंट लागणार आहे एक एखादं नॅशनलाइज बँकेचं चांगलं, आणि इन्कम प्रूफ लागणार आहे एका वर्षात उत्पन्न दाखला दोनशे के बीपर्यंत पी डी एफ फाईलमध्ये, आणि लँड डॉक्युमेंट म्हणजे जे जमीन आहे तुमची स्वतःची आहे म्हणून तुम्हाला जे काही असेसमेंट असेल किंवा खरेदी असेल त्याचं डॉक्युमेंट लागणार आहे पी डी एफ साईजमध्ये एक एम बीपर्यंत. तर अशा पद्धतीने मित्रांनो हे पाच डॉक्युमेंट जे आहे ते मागितलेले आहे आणि हे डॉक्युमेंट मराठीमध्ये सुद्धा दिलेले आहे. त्यानंतर प्रोसीडवरती क्लिक करायचं आहे. प्रोसीडवरती क्लिक केल्यानंतर आता तुम्हाला जे काही सुरुवातीचे तुम्हाला कॉन्सेप्ट सांगितलं होतं ते तुम्हाला इथे त्याचं काम पडणार आहे. आता तुम्हाला इथे स्टेट सिलेक्ट करून घ्यायचं आहे. तुमचा जे काही प्रोजेक्ट आहे, प्रॉपर्टी आहे ते तुम्हाला त्या संदर्भात इथे विचारता आहे. तर स्टेट सिलेक्ट केल्यानंतर तुमचं काही ॲन्युअल इन्कम आहे ते किती आहे ते तुम्हाला इथे विचारलेलं आहे. तर उत्पन्न दाखला तुम्हाला आधी काढून घ्यायचा आहे, त्यावरती जे काही उत्पन्न असेल ते तुम्हाला इथे टाकायचं आहे. त्यानंतर सिलेक्ट मिशन कंपोनंट, याच्यामध्ये B L C beneficiary led construction, A H P आणि I S S. सुरुवातीला सांगितलं मी व्हिडिओच्या ते कॉ जे काही कॉन्सेप्ट आहे तुम्हाला इथे काम पडणार आहे. बघा, बेनिफिशियरी लीड कन्स्ट्रक्शन वैयक्तिक जागेवर तुम्हाला बांधकाम करायचं असेल आणि तुमचं उत्पन्न तीन लाखपर्यंत असेल तर इथे जे आहे ते बी एल सीचं ऑप्शन इथे आहे, तुम्ही इथे ऑप्शन सिलेक्ट करू शकता. तर आता तुम्ही कोणत्या ऑप्शन अंतर्गत इथे बिलॉंग करता किंवा तुम्हाला अनुसरून जे काही योग्य ऑप्शन असेल, तुम्ही ज्या ऑप्शनमध्ये इथे येत असाल ते ऑप्शन तुम्हाला सिलेक्ट करायचं आहे. मी इथे बी एल सी सिलेक्ट केलेला आहे. त्यानंतर do you own a pucca house in anywhere in India, म्हणजे भारतामध्ये तुमचं पक्का हाऊस आहे का कुठं विचारताय, तर इथे नो केलेला आहे मी. आणि have you available benefit under the housing scheme central किंवा स्टेट, म्हणजे या ठिकाणी गेल्या वीस वर्षामध्ये तुम्ही राज्य सरकार किंवा केंद्र सरकारच्या माध्यमातून काही घराच्या स्कीम घेतलेल्या आहे का, इथे मी नो केलेला आहे. तुम्ही घेतली असेल तर येस करू शकता आणि चेकवरती क्लिक करायचं आहे. चेकवरती क्लिक केल्यानंतर आता तुम्हाला जे काही एलिजिबिलिटी चेकवरती क्लिक केल्यानंतर आधार नंबर इथे टाकायचा आहे आणि जे काही आधारावर जसं नाव आहे तसं इथे नाव टाकायचं आहे. टर्म्स ॲक्सेप्ट करून जनरेट ओ टी पीवरती क्लिक करायचं आहे. त्यानंतर तुमचा आधार कार्डला जो मोबाईल नंबर लिंक असेल त्यावरती ओ टी पी येईल, ओ टी पी टाकून तुम्हाला सबमिट करायचं आहे. सबमिट केल्यानंतर आता तुम्हाला इथे तुमचा जे काही जे काही बेनिफिशियरी आपण कंपोनंट निवडलेला आहे, prefer of component of scheme, ते ऑटोमॅटिक इथे लॉक झालेलं आहे आणि ॲप्लिकंटचं नाव आणि आधार कार्ड नंबर इथे दिसलेला आहे. त्यानंतर आता तुम्हाला पॅन कार्ड नंबर टाकायचा आहे, डेट ऑफ बर्थ टाकायची आहे, mobile number, email I D आणि जेंडर आणि मॅरिटल स्टेटस, एवढी माहिती तुम्हाला ॲप्लिकंटची जी आहे ती व्यवस्थित टाकून घ्यायची आहे एकदम. तर यामध्ये ॲप्लिकंट जेंट्स असेल तर जेंट्सची माहिती भरायची आहे, ॲप्लिकंट महिला महिला असेल तर महिलाची माहिती इथे येणार आहे. हे गोष्ट लक्षात ठेवायची आहे. मॅरिटल स्टेटसमध्ये सुद्धा विडो, मॅरिड, डिवॉर्स, सेपरेटेड जे काही ऑप्शन असेल व्यवस्थित तुम्हाला माहिती इथे भरायची आहे. पॅन कार्ड नंबर मॅन्डेटरी नाही आहे, परंतु तुमच्याकडे असेल तर तुम्ही इथे पॅन कार्ड नंबर द्या. डेट ऑफ बर्थ टाकल्यानंतर तुमचं इथे एजसुद्धा कॅल्क्युलेटिंग होऊन जाईल. जेंडर वगैरे संपूर्ण माहिती, कॅटेगरी टाकली, एवढी माहिती टाकली की त्यानंतर पुढे यायचं आहे. आता पुढे आल्यानंतर जे काही ॲप्लिकंटचे फादरचं नाव टाकायचं आहे,
जर ते जिवंत असतील किंवा हयात असतील तर ते श्री ऑप्शन सिलेक्ट करून त्यांचं नाव टाकायचं आहे आणि त्यांच्या आधार कार्डचा नंबर टाकायचा आहे. तशाच पद्धतीने त्यांच्या आईचंसुद्धा नाव टाकायचं आहे, तर ते अस्तित्वात असतील त्यांचं श्रीमती जे काय असेल त्यांचं नाव आणि त्यांचा आधार नंबर. जर हे आई किंवा वडील ॲप्लिकंटचे इथे या जगामध्ये नसतील, म्हणजे इथे हयात नसतील, तर त्यांचं इथे लेट ऑप्शन सिलेक्ट करून त्यांचं फक्त तुम्हाला नाव टाकायचं आहे. आधार कार्ड नंबर टाकण्याची गरज राहणार नाही. आधार कार्डचा जे काही ऑप्शन आहे तो डिसेबल होऊन जाईल. तर आता या केसमध्ये आपण महिलाचा फॉर्म भरत आहे, त्याच्यामुळे इथे जे आहे ते त्यांच्या आई वडील दोन्ही अस्तित्वात नाही म्हणून इथे लेट ऑप्शन सिलेक्ट केलेला आहे आणि त्यांचे फक्त इथे मी नाव टाकणार आहे. आधार कार्ड नंबर ऑटोमॅटिक डिसेबल होऊन जाईल जर ते अस्तित्वात नसतील किंवा इथे नसतील तर हयात. जर हयात असतील तर तुम्हाला तसं इथे माहिती टाकून त्यांचे आधार कार्ड नंबरसुद्धा टाकावा लागणार आहे. त्यानंतर आता या केसमध्ये आपण विवाह इथे विधवा महिलेचा फॉर्म भरता म्हणून इथे यांच्या पतीची विचारण्यात आलेली आहे माहिती. त्यांच्या पतीचं आधार कार्डनुसार इथे नाव इथे टाकायचं आहे आणि त्यांच्या पतीचं आधार कार्डनुसार नाव आणि आधार कार्डचा नंबर इथे मागितलेला आहे, तर ते माहिती तुम्हाला टाकायची आहे. त्यानंतर एम्प्लॉयमेंट स्टेटसमध्ये जे काही अर्जदार आहे ते सेल्फ एम्प्लॉईड आहे, सॅलरीड आहे, रेग्युलर लेबर आहे, not employed other, जे काय असेल ते तुम्हाला सिलेक्ट करायचं आहे. आणि त्यानंतर एम्प्लॉयमेंट स्टेटस झालं, त्यानंतर तुम्हाला ऑक्युपेशन ऑफ ॲप्लिकंट, ॲप्लिकंटचा ऑक्युपेशन काय आहे, तो लेबर आहे की ती काय आहे ते तुम्हाला इथे व्यवस्थित टाकून घ्यायचं आहे. असे दोन ऑप्शन, एम्प्लॉयमेंट स्टेटस आणि ऑक्युपेशन ऑफ ॲप्लिकंट, हे दोन्ही वेगवेगळे ऑप्शन आहेत, तर तुम्हाला ते व्यवस्थित टाकून घ्यायचं आहे. मी ते लेबर सिलेक्ट केलेलं आहे एम्प्लॉयमेंट स्टेटसमध्ये आणि ऑक्युपेशन ऑफ ॲप्लिकंटमध्ये लेबरर हा ऑप्शन सिलेक्ट केलेला आहे, म्हणजे मजुरी. त्यानंतर रिलिजनमध्ये यायचं आहे. रिलिजन काय आहे ॲप्लिकंटचा, ज्यांचा तुम्ही फॉर्म भरत आहात त्यांचा रिलिजन इथे आपल्याला टाकायचा आहे. हिंदू, मुस्लिम, ख्रिश्चन, शीख, जे काही बुद्धिझम असेल, झू असेल, ते तुम्हाला धर्म इथे निवडायचा. आणि कॅटेगरीमध्ये general, S C, S T, O B C एवढ्या चार कॅटेगरी आहेत, तर जे काही कॅटेगरीमध्ये तुम्ही येत असाल ते तुम्हाला इथे सिलेक्ट करायचं आहे. आता कोणी व्ही जे एन टीमध्ये येत असेल तर त्यांना जे आहे ते ओ बी सीचं ऑप्शन सिलेक्ट करायचं आहे. एस बी सीचं मध्ये येत असेल तर त्यांनासुद्धा ओ बी सीचं ऑप्शन सिलेक्ट करू शकता. एज्युकेशनल क्वालिफिकेशनमध्ये नो एज्युकेशन दहावीपर्यंत झालं असेल तर अप टू मॅट्रिक, त्यानंतर intermediate, bachelor, master, doctor, P G, diploma किंवा अदर जे काही शिक्षण झालं असेल ते तुम्हाला सिलेक्ट करायचं आहे. आणि खाली जे काही आपण आता इथे पाहू शकता तुम्ही जे आहे ते इथे काही योजनाचे नाव दिलेले आहे, जसं की पी एम स्वनिधी, भवन निर्माण म्हणजे बांधकाम व कामगार जे श्रमिक आहे ते, अंगणवाडी कार्यकर्ता, पी एम विश्वकर्मा अंतर्गत तुम्ही लाभ घेतलेला आहे का विचारताय, आणि सफाई कर्मी, जोगी चॉल निवासी की लाभार्थी मेसे, म्हणजे इथे जे काही सांगितलेलं आहे यापैकी तुम्ही कोणत्याही एका याचा लाभ घेतला असेल तर तुम्हाला यस ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. जर नसेल घेतला तर नो करायचं आहे. तुम्ही या अंतर्गत जर येत असाल तर तुम्हाला इथे प्राधान्य राहणार आहे, गोष्ट लक्षात ठेवायची आहे. पी एम स्वनिधी किंवा बिल्डिंग कन्स्ट्रक्शन वर्कर, त्यानंतर सेव्ह अँड कंटिन्यूवरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. तर आता संपूर्ण माहिती मित्रांनो भरून घेतलेली आहे मी. आता तुम्हाला फॅमिली मेंबर डिटेलमध्ये यायचं आहे. इथे आल्यानंतर आता पहिले इथे ऑटोमॅटिक ॲप्लिकंटची डिटेल आलेली आहे, त्याचं नाव, डेट ऑफ बर्थ, त्यानंतर रिलेशन आणि जेंडर, आधार नंबर आणि ऑक्युपेशन एवढी माहिती आलेली आहे. सेम अशाच पद्धतीने इतर जे काही तुमच्या कुटुंबातील मेंबर असतील त्यांची माहिती तुम्हाला एक एक करून ॲड करायची. शेवटी ॲडचं ऑप्शन दिसेल, या ॲडवरती क्लिक केल्यानंतर जी काही ॲड डिटेल आहे ते होऊन जाईल. नाव, date of birth, relation, gender, Aadhaar number आणि ऑक्युपेशन अशा पद्धतीने तुम्हाला एक एक करून ॲड जी काही ॲड आहे ते करून घ्यायचे आहे. तर मित्रांनो, इथे मी ॲड केलेली आहे डिटेल पाहू शकता. एकूण जे आहे ते चार मेंबरची डिटेल मी इथे ॲड केलेली आहे. तुमच्या कुटुंबामध्ये जे हयात व्यक्ती असतील त्यांची तुम्हाला इथे डिटेल ॲड करायची आणि सेव्ह अँड कंटिन्यूवरती क्लिक करायचं आहे. आता आपण इथे हाऊसहोल्ड डिटेलमध्ये आलेलो आहोत. हाऊसहोल्ड डिटेलमध्ये हाऊसहोल्ड कॅटेगरी ऑटोमॅटिक डिसेबल आहे ऑप्शन. त्यानंतर दुसरंसुद्धा डिटे जे ऑप्शन आहे ते डिसेबल आहे. परिवार के पास भारत में कहीं घर है क्या, तर हे सुद्धा ऑप्शन तर हे सुद्धा ऑप्शन या ठिकाणी डिसेबल झालेलं आहे. त्यानंतर इथे अपलोड इन्कम प्रूफ या ऑप्शनवरती तुम्हाला क्लिक करायचं आहे आणि ते शंभर के बीपर्यंत जे काही उत्पन्न दाखला आपण काढलेला आहे त्याला डाउनलोड करून इथे पी डी एफ फाईल जी आहे कॉम्प्रेस करून व्यवस्थित अपलोड करायचं. त्यासाठी चूज फाईलवरती क्लिक करायचं आहे. चूज फाईलवरती क्लिक केल्यानंतर जी काही फाईल आहे ती ते सिलेक्ट होऊन जाईल आणि त्यानंतर तुम्हाला अपलोडवरती हिरव्या रंगाचा ऑप्शन दिलेला आहे, यावरती क्लिक करायचं आहे. अपलोड अपलोड सक्सेसफुल फाईल अशा पद्धतीने येऊन जाईल. झालं आपलं जे काही इन्कम सर्टिफिकेट अपलोड झालेलं आहे, याला क्लिक करून तुम्ही व्ह्यू करून पाहूसुद्धा शकता. त्यानंतर पुढचं आहे या ठिकाणी इस शहर में रहने की कम से कम संख्या, म्हणजे जे काही ॲड्रेस तुम्ही ज्या शहरामध्ये राहतात ते किती वर्षापासून राहतात, तर इथे मोर दॅन टेन इयर मी टाकलेला आहे. आणि हाऊस ओनरशिपचं जे काही ऑप्शन आहे तुमचं हाऊस ओनरशिपचं ऑप्शन आहे तुमचं स्वतःचं आहे की भाड्याचं आहे की नो हाऊस आहे, तर ते आपण ओन ऑप्शन सिलेक्ट केलेलं आहे. तर त्यानंतर पुढचं ऑप्शन आहे एक्झिस्टिंग, सध्या तुम्ही ज्या घरामध्ये राहत आहे ते घर जे आहे ते पक्का आहे की कच्चं आहे की अर्ध कच्चं अर्ध पक्का आहे की या ठिकाणी कच्चंच आहे पूर्ण, ते तुम्हाला सिलेक्ट करायचं आहे. आणि त्यानंतर जे काही रूट टाईप आहे यामध्ये तुमचं जे काही सध्या राहतं घर आहे त्याच्यावरती टीन आहे की त्यानंतर की गवत आहे, याच्यामध्ये पाहू शकता ऑप्शन दिलेला आहे. रूफ आहे की ज्या ठिकाणी स्टोन अँड मड रूफ आहे की अशा पद्धतीचे प्लॅस्टिक शीट रूफ आहे की water or recycle material roof आहे, जे काही असेल ते सिलेक्ट करायचं आणि सेव्ह अँड प्रोसीड किंवा कंटिन्यूवरती क्लिक करायचं आहे. आता आपल्याला ॲड्रेस डिटेल टाकायचे आहे. यामध्ये तुम्ही ज्या ठिकाणी राहता त्या ठिकाणचा ॲड्रेस टाकायचा आहे. यामध्ये तुम्ही शहरी भागामध्ये राहत असाल तर तुमचा वार्ड नंबर किंवा एखादं मंदिर, शाळा किंवा दवाखाना ज्या ठिकाणी राहत असाल ते ॲड्रेस टाकायचा आहे. जिल्हा, तालुका, संपूर्ण माहिती टाकायची आहे, पिनकोड. आणि हाच ॲड्रेस तुमचा परमनंट असेल तर राईट साईडला चेकबॉक्स दिलेला आहे, या चेकबॉक्सवरती तुम्हाला क्लिक करायचं. त्यानंतर तुम्ही एम I D C एरियामध्ये राहत असाल तर तुम्हाला यस करायचं आहे, अन्यथा तुम्हाला नो ऑप्शनवरती टिक करायचं आहे. त्यानंतर ज्या ठिकाणी घर बांधणार आहात त्या ठिकाणचा संपूर्ण ॲड्रेस टाकायचा आणि अपलोड लँड डॉक्युमेंटमध्ये घराचं असेसमेंट, खरेदी इत्यादीपैकी डॉक्युमेंट तुम्हाला अपलोड करायचे आहेत आणि त्यानंतर सेव्ह अँड कंटिन्यू ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. तर संपूर्ण मित्रांनो मी ॲड्रेस आणि ज्या ठिकाणी घर बांधायचं त्या ठिकाणची माहिती आणि जे काही डॉक्युमेंट आहे लँड संदर्भातले अपलोड केलेले आहे आणि सेव्ह अँड कंटिन्यू केलेला आहे. आता शेवटच्या स्टेपमध्ये आपण आलेले आहोत पाच नंबरच्या. यामध्ये बँक डिटेलची माहिती टाकायची आहे. यामध्ये बँकेचा अकाउंट नंबर टाकायचा आहे, कन्फर्म करायचा बँकेचा अकाउंट नंबर, त्यानंतर I F S C code टाकायचा, एखाद्या नॅशनलाइज बँकेचा तुम्ही अकाउंट द्या. त्यानंतर गेट डिटेलवरती क्लिक केल्यानंतर तुमची जी काही ब्रँचची डिटेल आहे ती ऑटोमॅटिक येऊन जाईल. आणि त्यानंतर महत्त्वाचं म्हणजे आता या ठिकाणी काही योजना दाखवण्यात आलेल्या आहे, जसं की पी एम उज्ज्वला योजना असेल किंवा या ठिकाणी पाहू शकता तुम्ही जी काही स्वच्छ भारत मिशन अंतर्गत योजना होती, अशा पद्धतीचे काही आयुष्यमान भारत योजना आहे, उज्ज्वला योजना आहे, त्यानंतर प्रधानमंत्री मुफ्त बिजली, पी एम सूर्यघर मुफ्त बिजली योजना आहे, आयुष्यमान भारत योजना आहे. याचा तुम्ही लाभ घेतला असेल तर यस करायचा आहे, लाभ घेतला नसेल तर नो करायचा आहे. जर तुम्ही लाभ घेतला असेल तर खाली इथे ऑप्शन दिसेल नॅशनल हेल्थ मिशन, नंतर आयुष्यमान भारत, स्वच्छ भारत मिशन, पंडित दीनदयाल उपाध्याय योजना, पी एम सूर्यघर मुफ्त बिजली योजना, प्रधानमंत्री उज्ज्वला योजना, उन्नत ज्योती बाय अफोर्डेबल एल ई डी, त्यानंतर अटल मिशन, अशा पद्धतीची काही योजना जी योजना घेतली असेल त्या योजनेसमोर टिक करायचा आहे. नसेल घेतली योजना कोणतीच तर नो करायचं आणि टर्म्स ॲक्सेप्ट करून फायनल सेव्हवरती क्लिक करायचं. एक तुम्हाला नंबर मिळेल, तो नंबर कॉपी करून ठेवायचा आणि अशा पद्धतीचा तुमच्यासमोर मेसेज येणार आहे. आता तुमचा जे काही फॉर्म आहे तो तुमच्या जे काही स्थानिक स्वराज्य संस्था असेल, नगर परिषद, महानगरपालिकेला गेलेला आहे, अशा पद्धतीचा इथे सांगण्यात आलेला आहे. तुमचं नाव वगैरे दिसेल, तुमचा जे काही नंबर आहे तो नंबर दिसेल. हा नंबर तुम्हाला जपून ठेवायचा आहे, पुढे तुम्हाला काम पडणार आहे. या नंबरच्या माध्यमातून तुम्ही तुमचा जे काही स्टेटस असेल ते सुद्धा तुम्ही चेक करू शकणार आहात. खाली प्रिंट नावाचा ऑप्शन दिलेला आहे, या प्रिंट नावाच्या ऑप्शनवरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. इथे क्लिक केल्यानंतर जी काही पी डी एफ फाईल आहे ती संपूर्ण ज-, डाउनलोड होऊन जाईल. सहा पेजेसची ही फाईल आहे. यामध्ये चार नंबरचं जे काही पेज आहे याची प्रिंट काढायची आहे. चार नंबरच्या पेजवरती तुम्हाला ॲप्लिकंटची सही करायची आहे आणि हा फॉर्म आणि जे काही डॉक्युमेंट्स आहे, मी तुम्हाला आधी व्हिडिओ बनवला होता, ते डॉक्युमेंट सर्व याला अटॅच करायचे आहे. याची एक फाईल तयार करायची आहे संपूर्ण फोटो वगैरे लावून आणि ती फाईल तुम्हाला स्थानिक स्वराज्य संस्थेमध्ये तुमच्या जमा करायची आहे. त्यानंतर काही दिवसांनी जे काही तिथले लोकं जे आहेत ते येतील, जे काही स्थानिक स्वराज्य संस्थेतील ज्यांच्याकडे डिपार्टमेंट असेल घरकुलचं, तुमच्या घराचा सर्वे करतील आणि त्यानंतर पुढची जी काही प्रोसेस आहे तुम्हाला सांगण्यात येईल. आणि आता महत्त्वाचं म्हणजे मेन पेजवरती आल्यानंतर ट्रॅक ॲप्लिकेशन या ऑप्शनवरती तुम्ही क्लिक केलं, इथे तुम्ही ट्रॅक ॲप्लिकेशन करू शकता मोबाईल नंबर, आधार कार्डच्या माध्यमातून. कोण तीन ऑप्शन आहेत, बेनिफिशियरी ॲप्लिकेशन नंबर किंवा आधार कार्ड नंबर किंवा मोबाईल नंबर, अशा पद्धतीने तुम्ही ट्रॅक स्टेटस करू शकता जन्मतारीख टाकून. तर मी इथे संपूर्ण माहिती टाकतो, मोबाईल नंबर, नाव आणि जन्मतारीख. त्यानंतर सर्चवरती क्लिक करायचं आहे, जे काही कॅप्चाचे टाकून. आता इथे पाहू शकता हा स्टेटस इथे पाहू शकता पेंडिंग फॉर अप्रुव्हल. अशा पद्धतीचं ज्या नगरपालिका महानगरपालिका अंतर्गत फॉर्म असेल त्याचं इथे नाव दाखवेल आणि कोणत्या तारखेला अर्ज केला आहे ते सुद्धा दाखवण्यात येईल. अशा पद्धतीने मित्रांनो तुम्हाला तुमचा स्टेटस चेक करून घ्यायचा आहे. काही दिवसांनी हा फॉर्म जे आहे तो म्युनिसिपल काउन्सिलला जाईल, तिथले कर्मचारी तुमचा जे काही चेकिंगला येतील, घर वगैरे पाहतील, सर्वे करतील आणि त्यानंतर पुढची प्रोसेस होणार आहे. तर तुम्हाला जे काही ऑफलाईन डॉक्युमेंट आहे ते तुमच्या स्थानिक स्वराज्य संस्थेला द्यायचे आहे. तर अशा पद्धतीची मित्रांनो माहिती होती. काही अडचणी असतील तर कमेंट करून अवश्य विचारा. संपूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र. भेटूया नवीन व्हिडिओमध्ये नवीन माहितीसह. धन्यवाद.